नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ताईंनो, भरपूर दिवस झालेले आहेत, कमीत कमी पाऊण महिना होत आहे की मी व्हिडिओ टाकलेला नाही. म्हणजे माझ्या याच्यात ना आता खरंच इच्छा होत नाही. भरपूर दिवस झाले आपण मेहनत करतो पण यश मिळत नाही. तर पण ना भरपूर व्हिडिओ माझे झालेले आहेत, चारशे अठ्ठावीस व्हिडिओ झालेले आहेत. तर एवढे सगळे व्हिडिओ मी टाकले, त्याच्यात काही शॉर्ट्सही आहे, काही लाँग पण आहे. पण आता भरपूर दिवस मी माहेरी होती, तिथे गेल्यानंतर मी तिथं यावेळेस काही शूट केलेलं नाही. मागच्या वर्षी भरपूर व्हिडिओ मी शेअर केलेले होते. तर तिथे गेल्यानंतर ना फक्त मी माझ्या आईसोबत, माझ्या फॅमिलीसोबत वेळ घालवला. यावेळेस मी काही शूट केलं नाही आणि शेअर केलेलं नाही, कारण आता खरंच इच्छा पण झाली नाही माझी गेल्यानंतर. मग जाऊ दे म्हटलं, पहिले आपण छान असं आपलं एन्जॉय करूया, मग घरी आल्यानंतर वाटलं तर मग व्हिडिओ टाकूया. तर आज तुम्हाला मी व्हिडिओ देत आहे, ते ते पण एकदम शॉर्ट्स आहे. आल्यानंतर इतके कामं झाले, दोन दिवस झालेले आहेत मी आईकडून आली. तर आता मुलांची शाळा पण सुरू झालेल्या आहेत बरं का. जशीच आली ना तसं दुसऱ्याच दिवशी माझ्या नव्याची शाळा पण होती. तर <laughs> आता आली, सगळं कपडे लत्ते सगळं धुणं झालं, घरकाम सगळं आवरून झालं. आता एवढ्या दिवसानंतर आपण येतो तर घरात किती सगळा पसारा असतो, ते सगळं आवरून घेतलेलं आहे. तरी भरपूर कामं पेंडिंग आहेत. आईने भरपूर वस्तू दिलेल्या आहेत, त्या पण ठेवायच्याच आहेत. पण ठीक आहे, चला आता ठेवू म्हटलं आरामात. आणि भरपूर दिवसांनी व्हिडिओ शेअर करत आहे तर थोडं वेगळंही वाटत आहे म्हणा. नागपूरला ना गुरुवार बाजार भरतो, त्या बाजारातून ना छान असं मी मस्त असे सोफ्याचे कवर आणलेले आहेत. तर हे पूर्ण पूर्ण फुल आहे आता, म्हणजे कट वगैरे झालेले नाहीत. आता मला ते कापावं लागेल एक एक वेगळं वेगळं करून, किंवा ते तीन सेटचं असतं, पहिले तीन सेटचं कापावं लागेल, वरचं खालचं, आणि मग सिंगल दोन खुर्च्या आहेत माझ्याकडे. तर एकदम साधा सिंपल माझा सोफा आहे, काही महाराजा वगैरे नाही आहे. माझ्या आदनामधलाच तो सोफा आहे, तर आलेला माझ्या लग्न झालं तेव्हापासून तो माझ्याजवळ आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं चला नवीन कवर परत मी घेतलेले आहेत. आता रोजचे कसं आहे, मग रोज तर टाकतोच म्हणा सोफ्याचे कवर, पण कसं आहे ना ते धुवून धुवून किती म्हटलं तरी कालांतराने त्याचं शायनिंग म्हणा की कलर म्हणा की खराब होतेच. आणि आपण कमीत कमी महिन्यातून दोन वेळा तरी सोफ्याचे कवर आपण धुतोच, तर त्यामुळे त्याचे शायनिंग गेलेले होते. पण कोणी आलं गेलं किंवा आपल्याकडे प्रोग्राम असला, जसं काही आपण संक्रांतीचा प्रोग्राम करतो, हरितालिकेचा प्रोग्राम करतो, काही असं कार्यक्रम करतो, तर त्यावेळेस चांगल्या वस्तू पाहिजेत. आणि बॅग पण खाली करायचं म्हटलं की एक टेन्शनच राहते. एक एक करून सगळे बॅग खाली केले, आता धुवायचे मस्त आणि स्वच्छ ठेवायचे. त्याच्यानंतर ना जायच्या अगोदर ना मी छान असा चिवडा करून ठेवला होता त्यांच्यासाठी. तसं तर हे मोखेडला गावी जातात म्हणा, मी वगैरे नसली तर. आणि मी गेली ना त्यावेळेस आई माझ्याकडेच होत्या, तर चार दिवस त्या यांच्यासोबतच होत्या.
तर तोच चिवडा छान असा मी गरम केला आणि त्याच्यामध्ये कांदा आणि मस्त असं सांबार टाकून खायला खरंच खूप टेस्टी वाटते. भरपूर जण असंच खात असेल. तर त्याच्यानंतर आता मग काहीही शूट केलं नाही. आता हे दुसऱ्या दिवशीच आहे, सकाळी नव्याची शाळा आहे. तर उठल्या उठल्या आता माझं रुटीन खरंच पूर्ण चेंज झालेलं आहे, पहिलेपेक्षाही वेगळं झालेलं आहे. कारण की माझ्या रुटीनमध्ये मी स्वतः बदल केलेला आहे आणि काही वेळ मी स्वतःसाठी देत आहे. आता तुम्हाला मी जसं मॉर्निंग रुटीन मी शेअर करेल त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेलच म्हणा. मी स्वतःसाठी एक तास काढलेला आहे सकाळचा मैत्रिणींनो. रोज स्वतःसाठी खरंच आपण सगळ्यांसाठी सगळं करतो आणि स्वतःसाठी आपण स्वतःला वेळ देत नाही. म्हण म्हणूनच आपण ना वाढत्या वयानुसार वजनही वाढत जाते, त्यामुळे ना स्वतःला वेळ देणं खरंच आवश्यक आहे. तर त्यासाठी ना मी एक सात एक तास स्वतःला देते आणि आता थोडंसं रुटीन चेंज होत आहे. आता इकडे भांडे, तिला पहिले टिफिन करून दिला, भेंडीची भाजी आणि पोळी ती घेऊन गेली. आता आमच्या सगळ्यांचा स्वयंपाक व्हायचा आहे म्हणा, तो करू नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर. तर इकडे भांडे लावून घेते, रात्रीचे जे काही भांडे असतात ते सकाळी लावून घेते. आता पूर्ण रुटीन नाही शेअर करत आहे, थोडं थोडं शेअर करत आहे तुम्हाला. आता पूर्ण मॉर्निंग रुटीनचे भरपूर व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. आईकडे गेल्यानंतर आपण इतका आराम करतो, भरपूर आराम करतो. तिथे कामही सांगितलं तरी आपल्याला आळस येतो, पण तरी पण आपण करतोच म्हणा. पण जसंच आपण आपल्या घरी पाय देतो तसंच पाय दिल्याबरोबर कामाला लागतो. माहीत नाही कुठून एवढी एनर्जी येते आणि कुठून काय येते, का होते, काहीच माहीत राहत नाही. आणि आईकडे गेल्यावर तेवढाच आळसही येतो. <laughs> आता हे प्रत्येकां प्रत्येकांनाच लागू आहे बरं का, मलाच नाही, प्रत्येकच मुलगी जी आपल्या माहेरी जाते ना तिला प्रत्येकालाच हे लागू आहे. तिथं गेल्यानंतर खरंच काम करू वाटत नाही आणि घरी आल्याबरोबर सगळे कामं माहीत आहे की आपल्यालाच करायचे आहे. आणि आपल्या घरात एवढा पसारा दिसल्यानंतर पहिले आपण धावतो आणि कामाला सुरुवात करतो. पण यावेळेस हे घरी होते त्यामुळे तेवढं काही घर खराब नव्हतं माझं, स्वच्छच होतं. पण तरी पण धूळ आहे, देवघर वगैरे भरपूर दिवस आपण स्वच्छ नाही, म्हणजे रोज पूजा नव्हती होतं तेही स्वच्छ करायचं होतं. लगेच दुसऱ्या दिवशी मी सगळं आवरून घेतलं. पण हे सगळं मी शेअर केलेलं नाही आणि शूट केलेलं नाही, कारण की कामाकामात म्हटलं शूट करत राहील तर माझे हे सगळे कामं राहून जाईल. आणि कपडे पण इतके भरपूर होते, यांनीसुद्धा खूप कपडे साठवून ठेवले होते. त्यांचे शर्ट, टी शर्ट्स, पॅन्ट, तेच कमीत कमी बारा तेरा वस्तू होत्या. तर त्याही सगळं मी हाताने घासून धुवून काढल्यात, ते वाहू टाकल्यात. मग आमचे कपडे एवढे सगळे खरंच खूप कामं होतात कुठून आल्यानंतर. त्याच्यानंतर आता झाडूनही काढून घेतलं, हाता लागले आणि आता पुसून घेत आहे. आता मी एक्सरसाइज करायला सुरुवात केली आहे. पहिले तर मी गाऊन वगैरे घालायची म्हणा, ड्रेसही घालायचे, पण आता एक्सरसाइज वगैरे करते तर आता असेच कपडे घालावे लागते. तर त्यामुळे अशाच कपड्यात तुम्हाला शेअर केलेला आहे. आणि भरपूर जण आता असेच घरी वेअर करतात, त्यामुळे काही टेन्शन नाही. मग आंघोळ वगैरे केली, आता आता पूजेला सुरुवात करायचं आहे. मग कारण की देवघर तर मी कालच पूर्ण स्वच्छ करून घेतलं आणि देवघर स्वच्छ करायचं म्हटलं की भरपूर वेळ जातो मैत्रिणींनो, त्यामुळे त्या दिवशीचं शेअर नाही केलं. आणि आज गुरुवार आहे तर गुरुवारचंच हे सगळं जे काही रुटीन आहे ना आजचं ते शेअर करत आहे. म्हणजे दोन दिवसाचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर आता मस्त अशी पूजा झाली. आज पूजेला फुलं नव्हते तर त्यामुळे काही हरकत नाही म्हणा, मला असले तरी ठीक आहे, नसले तरी ठीक आहे, पण असल्यावर खरंच देवघर खूपच छान दिसते. आणि नेहमी मी फुलं वाहतेच, विकत आणून ठेवते, म्हणजे मला दोन तीन दिवस आरामात ते फुलं चालतात.
कुठून इकडून तिकडून आणायचे आहे, पण तरी पण यांच्या लक्षात आलं की की फुलं आहेत म्हणे. माझ्या कधी कधी हे तिकडून येता येताना स्कूलमधून येता येता तोडून आणतात, तर कळ्या आणल्या असेल तर त्या कळ्यांचे फुलं उमललेले होते, तर मग तेच फक्त मी वाहून घेतले. अनायशी पा आपली इच्छा आली आणि आपल्याला कोणती वस्तू भेटली तर खरंच किती छान वाटते ना. तसंच माझ्यासोबत झालं. आज गुरुवार आहे म्हटलं आणि महालक्ष्मीसाठी फुल नाही आहे, तर तेवढ्यातच त्यांनी मला फुलं आणून दिले. त्यांच्या डिक्कीमध्येच फुलं होते आणि छान उगवलेले होते. नवव्यातच स्कूलमध्ये गेली म्हणून आता नक्ष पण उद्यापासून शाळा आहे, तर तो पण बाहेर जाईल. तर पूर्ण स्वयंपाक केला, परत गोबीची भाजी वगैरे सगळं. आता गॅसओटाही स्वच्छ करून घेतला ना, आता जेवायला बसते, ॲप्रन वगैरे काढलेला नाही. चला मग मैत्रिणींनो, आता इथेच व्हिडिओ साईन करणार आहे. एकदम शॉर्ट्स व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. भेटते तुम्हाला नंतर, बाय.